नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर असे आपल्याला भट्टीसारखे सेम असेच बनवायचे आहेत. कसे बनवायचे तर आता तुम्हाला मी दाखवते. अगदी पाहू शकता की ते छान असे झालेले आहेत. तर आता असेच अगदी घरगुती पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे भट्टीसारखे कसे बनवायचे. चला तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा आणि छोट्या छोट्या टिप्स आहेत तर त्या फॉलो करा. चला सुरुवात करूयात. इथे मी आता एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला हे शेंगदाणे सगळे शिजवून घ्यायचे आहेत. इथं जेमतेम जितकं पाणी लागणार आहे तेवढंच वापरायचे. एक वाटी शेंगदाणे आहे तर मी एक वाटी इथं पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं वर घातलं तरी चालेल, जेणेकरून ते व्यवस्थित शिजले जातील. तर आता आपण याला शिजवायला ठेवूयात. याच्यातच जाणार आहे आपलं अर्धा टेबलस्पून मीठ घालणार आहे, जेणेकरून आपलं मीठ त्याला लागलं पाहिजे. तर बाकीचे मीठ ते ते पाण्यामार्फत जातं म्हणून आपल्याला अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून छान असं मीठ पूर्ण शेंगदाण्याला लागलं जाईल. तर आता आपण शिजायला ठेवूयात. आता इथे मी चाळून घेतलेले आहे, अगदी पूर्ण वाटतो ना ते चाळून घ्यायचे आपल्याला. आणि इथं असे शेंगदाणे सगळे निथळत ठेवायचे आहेत आपल्याला. एकच शिट्टी काढायची कुकरची आपल्याला, जेणेकरून असे शेंगदाणे आपले तयार होतील. बघू शकता, खूपही शिजवून घ्यायचे नाहीत आपल्याला. तर आता हे पूर्ण छान असे निथळत ठेवूयात आपण. नंतर एक असा कॉटनच्या छान अशा कपड्यावर आपण टाकून देऊयात सुकायसाठी. तर हे पूर्ण असं पाणी आपण निथळून देऊयात दहा मिनिटासाठी, असंच ठेवूयात याला. आता इथं कॉटनचं कापड घेतलेलं आहे, तर याच्यावर आपल्याला शेंगदाणे असे कोरडे करून घ्यायचे, खूप पण सुकवून घ्यायचे नाहीत, अगदी असे हलके असे सुकवून घ्यायचेत. ओलावा पूर्णपणे काढायचा नाही आपल्याला. थोड्या वेळासाठी आपण आता सुकायला ठेवूयात. आता इथे जरुरीपुरतं मी मीठ घातलेलं आहे कढईत, अगदी गरम करायला ठेवले. छान असं आपलं आता मीठ गरम झालेलं आहे. अगदी मीडियम गॅसवर आपल्याला यात शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता छान गरम झालेलं आहे. थोडे थोडे करत असे शेंगदाणे टाकून घ्यायचेत आपल्याला, असं हलवून घ्यायचे आपल्याला. मस्त असं मीठ लागलं पाहिजे त्याला. छान असं भाजून घ्यायचे. हे खूप प्रे प्रोसेस किचकट आहे.
एकदम मीडियम गॅसवर करून घ्यायचे. म्हणजे शेंगदाणे असे मीडियम गॅसवर केल्यामुळे काय होतं, शेंगदाणे असे छान असे भाजले जातात आपले. असेच आपण व्यवस्थित भाजत घेऊया. सतत हलवत राहायचे. पाहू शकता असं छान असं भाजत आलेलं आहे. तर आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊयात. लालसर झालेले आहेत छान असे. तर आता आपण काढून घेऊयात थोडं थोडं करून. असं करत करत थोडं थोडं काढून घ्यायचं. अगदी कुरकुरीत असे झाले तर आवाज बघू शकता, असा आवाज छान येतो. आणि खूपही मीठ लागलेलं नाही अजिबात, कारण आपण जे भट्टीचे आणतो ते त्याला खूप मीठ असतं. तर याला पाहू शकता अजिबात मीठ लागलेलं नाही, पण चव छान आहे. अशा पद्धतीने सगळे आपण काढून घेऊयात आणि दुसरे स्टेज करूयात. दुसरं पण आपण अशाच पद्धतीने टाकून घेऊयात. असे कुरकुरीत अगदी असे छान असे झालेले, पाहू शकता कसं छान असे झालेले. आता राहिलेले आपण याच्यात टाकून घेऊयात. हे पण असं हलकंसं भाजून घ्यायचं आपल्याला आणि आवाज येतो ज्यावेळेस आपण भाजतो त्यावेळेस छान असा चटचट आवाज येतो. पाहू शकता कसा आवाज येत आहे ते, अगदी तडतड असा आवाज येतोय. याचा अर्थ असा समजायचा, ज्यावेळेस चटचट आवाज येतो ना त्यावेळेस समजून जायचं की आपले छान असे शेंगदाणे खरपूस असे भाजत आले आहेत. फक्त हलवायची तेवढी घाई करायची आणि शेंगदाणे असे मोठे वापरायचे, जेणेकरून आपले खारे शेंगदाणे छान असे होतील. गुलाबी रंगाचे असतात ना ते वापरायचे. आणि अर्धा टेबल स्पूनच मी मीठ घातलं होतं. ज्यावेळेस आपण शिजायला ठेवलं होतं त्यावेळेस अर्धा टेबल स्पून ठेवलं होतं एका वाटीसाठी, तर तेवढंच घालायचं. आणि ह्या मिठाची आपल्याला त्यात चव उतरणार आहे. मीठ त्यात पूर्णपणे असं भाजतानाच एकदम छान असं लागून जाणार आहे. तर ते आपल्याला मीठ जास्त घालायचं नाही शिजवताना.
छान असा आवाज येतोय, असे फुटतात शेंगदाणे. अगदी घरच्या घरी आपण विकत आणण्यापेक्षा बाहेरच्या आपण जे विकत आणतो त्याला वाळू वगैरे लागलेले असते आणि हे आपले मिठाचे घरच्या घरी आपलं वेळ लागतो पण आपलं होऊन जातं पटकन, नाही का. घरचं आपलं घरचं ते घरचंच असतं ना. तर अशा पद्धतीने छान असं परतून घ्यायचं, सगळं भाजून घ्यायचं. स्टार्टिंगला आपण मोठ्या गॅसवर, मीडियम गॅसवरच करायचं आणि एकदम शेवटच्या स्टेपला मंद गॅसवर करायचं, जेणेकरून असं छान असं खरपूस भाजलं जाईल. सुरुवातीचे चार पाच चार मिनिटाचे मीडियम गॅसवर ठेवायचे. आता छान असे भाजत आलेले आहेत आपले. आता इथे असे छान असे भाजून झालेले आहेत, पाहू शकता कसे लालसर असे झालेले आहेत. असं भाजलं की समजून जायचं की भाजलेत म्हणून शेंगदाणे असे खरपूस असे भाजलेले आहेत. आता सगळे आपण असं काढून घेऊयात, थोडे थोडे करून असे काढून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी भट्टीसारखे आपण शेंगदाणे करू शकतो. अगदी कुठं असं नाही का वाळू ही आपल्या तोंडात जाणार नाही काय नाही, कारण जे बाहेरचे आपण आणतो शेंगदाणे तर त्याला वाळू लागलेली असते, चिकटलेली असते थोडी का होईना. तर हे आपल्या अगदी घरच्या घरी करून पहा आणि नक्की मला सांगा कमेंट करून कसे झाले म्हणून. तर नक्की अशा पद्धतीने करा आणि खूप मीठ नको असेल, कारण खूप ओलं असलं तर मीठ खूप लागतं, मग याला असं मीठ लागलेलं नाही, पाहू शकता चव छान आहे. अशा पद्धतीने आपण सगळे काढून घेऊया. आणि हे मीठ असंच ठेवायचं जेणेकरून आपण केक बनवताना किंवा असेच आपण फुटाणे वगैरे बनवतो तर ते असेच मीठ ठेवायचं स्टोअर करून एका डब्यामध्ये, म्हणजे असं वाया जाणार नाही आपलं. तर चला आता तयार आहेत अगदी आपल्या घरचे घरी शेंगदाणे. तर पाहू शकता कसे साल पण निघते आणि कसे लालसर दिसत आहेत, अशी पूर्ण साल निघून जाते. तर अशा पद्धतीने घरच्या घरी करून पहा. तयार आहेत आपले खारे शेंगदाणे, अगदी भट्टीसारखे बनवलेले आहेत, अगदी घरच्या घरी आणि पटकन होणारे असे. तर आपण ट्राय करूयात कसे लागतात ते. एकदम असे छान असे कुरकुरीत झालेले आहेत, विश्वास बसत नाही की हे मीच केलेत म्हणून. तर तुम्हीही करून पहा, नक्की ह्या ट्रिक फॉलो करा, पूर्णपणे व्हिडिओ पहा. तर चला पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.